नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, माझ्या अनेक व्हिडिओजना आपण खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि यामुळे काय झालं की आपण जो प्रतिसाद मला दिला त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ त्या ठिकाणी मी आपणासाठी त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण बघितलं की भारत आणि बांगलादेश दरम्यानची जी कसोटी मालिका होती ती भारतीय संघानं त्या ठिकाणी 2-0 जिंकलेली आहे. मित्रांनो, कानपूरची जी टेस्ट मॅच आहे ती कशा पद्धतीने पहिल्या दिवशीची जो डाव होता त्या पहिल्या दिवसाच्या डावामध्ये दुपारपर्यंतचा खेळ त्या ठिकाणी केवळ 35 ओव्हरचा खेळ झाला आणि त्याच्यानंतर मग 2-3 दिवस पाऊस राहिला. चौथ्या दिवशी पूर्ण दिवसाचा खेळ झाला आणि भारतीय संघानं पॉझिटिव्ह अप्रोच ठेवला. कसोटी क्रिकेटमध्ये हा पॉझिटिव्ह अप्रोच खूप महत्त्वाचा असतो. याचं कारण असं आहे की टेस्ट क्रिकेटमध्ये रिझल्ट लावणं हे आता म्हणजे जे काही संघ आहेत ते चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बघतो आपण. पूर्वी काय व्हायचं की कसोटी क्रिकेट एवढं बघत नव्हते लोक आणि कसोटी क्रिकेट मॅचेस ड्रॉ व्हायच्या, 500, 550, 600 रन एक एक टीम बनवायची. पण आता अशी परिस्थिती आहे की 2 दिवसात किंवा 3 दिवसातसुद्धा कसोटी क्रिकेटचा रिझल्ट लागतो. याचं कारण असं आहे की कसोटी क्रिकेटसुद्धा त्याच पद्धतीने आता वेगवान झालेला आहे आणि भारतीय संघाने ही कसोटी मालिका जिंकलेली आहे. मला कौतुक करावंसं वाटतं रोहित शर्माचं, कौतुक करावंसं वाटतं मला प्रशिक्षक गौतम गंभीरचं, कारण त्यांनी जो एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवला होता की सहज वाटत होतं की आता ही कसोटी मॅच ड्रॉ राहील, पण त्याने रोहित शर्माने ज्या पद्धतीने आपल्या डावाची सुरुवात केली, अगदी पॉझिटिव्ह अप्रोचनं बॅटिंग केली यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्मानं, आणि चौथ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा आपण 5 ते 10 ओव्हर्स त्यांना खेळायला लावलं. त्या दिवशी पुन्हा 2 विकेट्स घेतल्या गेल्या आणि त्याच्यानंतर काल पाचव्या दिवशी बांगलादेशची जी काही टीम होती ती आपण लवकर झटपट त्यांना बाद केलं आणि 95 धावांचं आव्हान आपल्या बॅट्समनने अतिशय आक्रमकपणे बॅटिंग करून त्या ठिकाणी पूर्ण केलं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलच्या दृष्टीने आपल्याला ही टेस्ट सिरीज खूप महत्त्वाची होते, ही मी आपल्याला सर्वांना अगोदरच सांगितलेलं होतं आणि निश्चित आता भारतीय संघाने ही टेस्ट सिरीज जिंकलेली आहे, त्याबद्दल मी भारतीय संघाचा हार्दिक अभिनंदन करतो. आजचा विषय आहे मित्रांनो, नव्वदीतील सचिन. सचिनचं क्रिकेट, सचिन म्हणजे जेव्हा सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळायला मला वाटतं साधारण 1989पासून सचिनचं क्रिकेट कारकिर्दीला सुरुवात झाली आणि जेव्हा आम्ही क्रिकेट आम्हाला आवडायला लागलं, साधारण मला वाटतं की 97-98मध्ये आम्ही क्रिकेट बघायला सुरुवात केली.
मित्रांनो, सचिनचं एक वलय होतं. आज जसं विराट कोहली आहे, रोहित शर्मा आहे, या आणि एक या खेळाडूंचं जसं आज वलय आहे युवा पिढीमध्ये, तेव्हा आमच्या मनावर सचिन तेंडुलकर हे नाव कायम भिनवलेलं असायचं. भारताची बॅटिंग म्हटलं की सचिनची बॅटिंग पाहायला सगळ्यात सगळे जणांचं एक आसुसलेले असायचे आणि सचिनची बॅटिंग अतिशय जबरदस्त. सुरुवातीच्या त्यावेळेस पहिल्या 15 ओव्हर अशा होत्या की जेव्हा फिल्डिंग रेस्ट्रिक्शनचं प्रॉब्लेम म्हणजे हे होतं आणि 2 ते 3 फिल्डर त्या ठिकाणी सर्कलच्या बाहेर राहायचे आणि अशा परिस्थितीत सचिन तेंडुलकर खूप वेगानं धावा करायचा. सचिनची बॅटिंग बघायला सर्वजण त्या ठिकाणी आसुसलेले असायचे. सचिन जर बाद झाला तर भारतीय संघ हरला, अशी काही परिस्थिती त्यावेळेस एकंदर होती. आणि विशेष करून चेसिंग करत असताना सचिनची बॅटिंग बघणं हे फार मोठं हे होतं, कारण सचिन आणि भारताचा विजय. आणि तेव्हा असं होतं की आता जसं विराट कोहली किंवा रोहित शर्मा हे दोन खेळाडू बाद झाल्यानंतर आपण म्हणतो की रिषभ पंत येणार आहे, KL Rahul खेळणार आहे, जसं की मधल्या फळीत श्रेयस अय्यर आहे, शुभमन गिल आहे, हे बॅटिंग जशी करतात तेव्हा आज असं वाटतं की हा जरी प्लेअर समजा रोहित शर्मा जरी बाद झाला तरी खाली श्रेयस अय्यर आहे किंवा रिषभ पंत आहे. पण त्यावेळची परिस्थिती मात्र वेगळी होती. सचिनवर एकंदर भारतीय क्रिकेट म्हणजे बॅटिंगचा जो काही कणा होता तो सचिन होता. विशेष करून पाकिस्तान विरुद्ध खेळत असताना सचिनची बॅटिंग खूप चांगल्या प्रकारे व्हायची. मला आठवतं की साधारण 1998मध्ये जेव्हा ऑस्ट्रेलियाची टीम भारतात आलेली होती तेव्हा शेन वॉर्नची बॉलिंगवर खूप मोठी चर्चा झाली. ऑस्ट्रेलियन टीम जेव्हा आपल्या भारतात आली त्या वेळची गोष्ट आहे. आणि इतकी चर्चा झाली की सचिनला मी शेन वॉर्न सांगायचं की सचिनची विकेट मी घेणार आहे, भारतीय संघाला लवकरात लवकर हरवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि त्यावेळेस स्टीव वॉ कॅप्टन होता त्यांचा ऑस्ट्रेलियाचा. पण शेन वॉर्नची बॉलिंग सचिनने त्यावेळेस इतकी धुतली की त्या शेन वॉर्नचं एक स्टेटमेंट आलेलं होतं की मला स्वप्न पडतात की सचिन माझी बॉलिंग धुतोय. कारण ज्या पद्धतीने सचिनने त्याच्या विरोधात ज्या पद्धतीचे शॉट्स सिलेक्शन केले होते, ज्या पद्धतीने त्याच्या बॉलिंगवर त्याने शॉट्स मारले होते, ते अतिशय जबरदस्त शॉट्स राहायचे. आणि तेव्हापासून शेन वॉर्नचं जे काही एक थोडंसं जी भीती होती एकंदर वर्ल्डमध्ये बॅट्समनच्या मनावर, ती भीती निश्चित सचिननं घालवण्याचं काम केलं होतं. तेव्हा सचिन 1996चा वर्ल्ड कप असू द्या किंवा 1999चा वर्ल्ड कप असू द्या, सचिनने या दोन्ही वर्ल्ड कपमध्ये खूप चांगली कामगिरी केली. 2003च्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा सचिनची बॅटिंग अतिशय जबरदस्त झाली होती. 2003च्या वर्ल्ड कपला सचिननं ज्या पद्धतीने पाकिस्तानविरुद्ध बॅटिंग केली आणि शोएब अख्तरला जो काही एक सिक्स त्याने मारलेला होता, तो सिक्स अगदी बघण्यालायक होता. 2007ला आपण फारसं काही करू शकलो नाही, कारण तो वर्ल्ड कप वेस्ट इंडिजमध्ये झाला आणि आपण बांगलादेशविरुद्ध पराभूत झाल्यामुळे आपण त्या वर्ल्ड कपच्या बाहेर गेलो. पण सचिनने 2011ला, कारण सचिनकडे एक त्याची हे होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये वर्ल्ड कप आपण जिंकला पाहिजे आणि 2011चा जो वर्ल्ड कप आपण जिंकला आणि सचिनला त्या ठिकाणी खूप समाधान वाटलं आणि त्याने ज्या पद्धतीने भारतीय क्रिकेटची सेवा केली, त्या सेवेवर त्या ठिकाणी मोहर उमटवण्याचं काम या 2011च्या वर्ल्ड कपने केलं. सचिनची बॅटिंग म्हणजे एक पर्वणी असायची आणि सचिनचे कव्हर ड्राईव्ह असू द्या किंवा सचिनचा फ्लिक असू द्या, सचिनचा स्ट्रेटला मारलेला शॉट असू द्या, सगळंच काही जबरदस्त होतं. आणि म्हणून आमच्या एकूणच त्या वेळच्या याच्यावर सचिनची बॅटिंग ही बघायला पर्वणी होती. मित्रांनो, आपल्याला पण सचिनची बॅटिंग खूप आवडलेली आहे, आपण बघितलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित या संदर्भात व्हिडिओमध्ये जाऊन कमेंट करा आणि अजूनही जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.